नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुळजापूरच्या आईचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. भवानी आई तुझे नाव, तुझ्यावर सारा जीव भाव. मंदिरी घेतो आई धाव, लागेना काही तुझा ठाव. भवानी आई तुझे नाव, तुझ्यावर सारा जीव भाव. मंदिरी घेतो आई धाव, लागेना काही तुझा ठाव. तुझ्या शक्तीला सीमा नाही न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. अनुभव सर्व तुझे आले, शिवबा छत्रपती झाले. राजे स्वतः तिथे आले, मंदिरी होम यज्ञ केले. अनुभव सर्व तुझे आले, शिवबा छत्रपती झाले. राजे स्वतः तेथे आले, मंदिरी होम यज्ञ केले. एक ते एक मोहरा वाही न नमला माथा माथा तुझ्या पायी. न नमला माथा माथा तुझ्या पायी. माझे तुळजापूरचे आई दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई, दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी. आवड तुला कुंकवाची, साध्या भाजी भाकरीची, विनवणी तुझ्या लेकराची, चाकरी घ्यावी मंदिराची. आवड तुला कुंकवाची, साध्या भाजी भाकरीची, विनवणी तुझ्या लेकराची, चाकरी घ्यावी मंदिराची. म्हणून मी आले घाई घाई, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी. माझे तुळजापूरचे आई, दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई, दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी. तुझी ही पितांबरी कास, अंगावर सोन्याची रास, मागतो एक तुझा दास, सुखाचे घेई दोन घास. तुझी ही पितांबरी कास, अंगावर सोन्याची रास, मागतो एक तुझा दास, सुखाचे घेई दोन घास. भक्त गाती तुझी नवलाई, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी. माझे तुळजापूरचे आई, दर्शन देई ठाई ठाई. माझे तुळजापूरचे आई, दर्शन देई ठाई ठाई. पडेना कुणा कमी काही, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी, न नमला माथा माथा तुझ्या पायी.